शेवगाव नगरपरिषद निवडणूक प्रारूप यादीवर नागरिकांच्या हरकती, उपजिल्हाधिकारी राहुल दळवींची सुनावणी. महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर शेवगाव नगरपरिषदेची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. आज दिनांक 3 सप्टेंबर रोजी या प्रारूप यादीवर नागरिकांच्या हरकती व तक्रारी नोंदवण्यात आल्या. सुनावणीसाठी उपजिल्हाधिकारी राहुल दळवी स्वतः शेवगाव येथे आले होते. शहरातील अनेक नागरिकांनी आपापल्या प्रभागातील अडचणी व तक्रारी त्यांच्यासमोर मांडल्या. या तक्रारींची योग्य नोंद घेऊन त्यावर आवश्यक निर्णय घेण्यात येईल, असे आश्वासन उपजिल्हाधिकारी राहुल दळवी यांनी दिले.
मी सुभाष शेट्टर उपजिल्हाधिकारी शाखा अहिल्यानगर. आज माननीय जिल्हाधिकारी यांनी आयोजित केल्याप्रमाणे शेवगाव नगर परिषदेच्या प्रारूप प्रभाग रचनेवर हरकती ज्या प्राप्त झाल्या होत्या त्या हरकतीवर सुनावणी देण्याकरता उपस्थित झालो होतो. एकूण 27 हरकती प्राप्त झालेल्या होत्या. यामध्ये नागरिकांच्या विविध अशा मागण्या होत्या. त्या मागण्यांच्या अनुषंगाने प्रत्येक हरकतीबाबत नगर परिषद मुख्याधिकारी यांच्या कार्यालयातून अभिप्राय मागवण्यात आलेले आहे, ते तपासून आणि जो त्याच्याबाबत शासनाचे नियुक्ती आयोगाचे निर्देश आहेत ते तपासून 6 जून 2025च्या पत्रानुसार सर्व हरकतींवर विचार करण्यात आलेला आहे आणि त्या हरकतींच्या प्रत्येक हरकतदाराला नकाशा दाखवून, त्याप्रमाणे भागाचं स्थान दाखवून त्याच्यामध्ये त्यांचा प्रतिनिधित्व किंवा कसे, त्यांच्या बाउंड्रीज काय आहेत किंवा हद्दी काय आहेत ते दाखवण्यात आलेलं आहे. त्यांच्या हरकतींचा पूर्ण विचार करण्यात आलेला आहे आणि त्यांना त्याप्रमाणे नगर परिषदचे अभिप्राय तसेच आमचे अभिप्राय देण्यात आलेले आहेत. यानंतर निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार आम्ही 13 नंबरचं परिशिष्ट जे आहे ते तयार करून त्या ठिकाणी आमच्यासहित माननीय जिल्हाधिकाऱ्यांना सादर करू आणि तिथे निवडणूक आयोगाकडे जाणार आहे. त्यात आम्ही शेवगावचे जे सगळे नागरिक होते ते वेळेत उपस्थित झाले. त्यांनी सर्वांनी शांतता बाळगली आणि प्रत्येकाने आपल्याला सकारात्मक अंदाजात प्रतिसाद दिला. त्याच्याबद्दल मी त्यांचे विशेष असे आभार व्यक्त करतो.
आपण त्यांना लेखी स्वरूपात काही दिलं का त्यांना आता आपण?
याच्यामध्ये प्रोसेस आहे, त्यांची कार्यपद्धती आहे. त्याच्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाला जे तो आम्ही देणार आहोत. याच्यामध्ये असं लेखी देणे वगैरे किंवा हरकतीच्या बाबत हरकतदाराला स्वतंत्र असं पत्र द्यावं, सगळे आमच्या निदर्शनास आलेलं नाही. परंतु हरकतदाराची जी हरकत आहे तिची आम्ही सुनावणी व्यवस्थित घेतलेली आहे. त्यांना सर्व संगणकावर आणि तिथे पाखा लावून दाखवलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हरकतदारांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून त्याच्यावर नगर परिषदेचे अभिप्राय आणि माझे स्वतःचे जे अभिप्राय असतील ते घेऊन आम्ही ते आमच्या संस्थेने माननीय जिल्हाधिकारी यांना सादर करत आहोत.
आज सर्वप्रथम 3/9/2025 रोजी शेवगाव तहसील कार्यालय येथे आमचे शेवगाव नगरपालिकेसंदर्भात हरकतीची सुनावणी झाली. महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग आदेशनुसार आम्ही सर्वांनी मिळून प्रभाग क्रमांक 3 या वार्ड रचनेची हरकत घेतलेली असून आमचं सगळ्यांचं म्हणणं एकच होतं. आमचं एकच म्हणणं असं होतं का जो प्रभाग रचना जी तयार झालेली आहे तो ती जी रचना जी झालेली आहे तर ती जी रचना आहे तर ती संलग्न प्रगणक संलग्न नसल्यामुळं आमची सगळ्यांची हरकत होती. आमचं म्हणणं असं होतं का 170ची जी प्रगणक आहे, प्रगणक गट 170 हा प्रभाग क्रमांक 12 मध्ये यायला पाहिजे आणि प्रगणक गट जो आहे 172 जे की करून 171 आणि 171 आणि 172 हे दोन्हीही प्रगणक एक मोहल्ला एक वस्ती असून आमचं दळण वळण हे सगळ्या गोष्टी एका जागेवर आहे. तर जाणून बुजून साहेबांनी हे आमचे कोणतीही हरकत म्हणजे आमचं कोणतंही बोलणं ऐकून घेतलेलं नाही, कोणतीही हरकतीला आमची मंजुरी दिलेली नाही. आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देऊन साहेबांनी हे सगळं प्रकरण हे म्हणजे दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आम्ही जवळपास ग्रामपंचायत कार्यकाळापासून तर आजपर्यंत 2025 पर्यंत आजपर्यंत यादी भाग क्रमांक 77, 78, 19 हा एकच बूथवर आहे. आजपर्यंत आम्ही सर्व लोकांनी एकाच बूथवर मतदान केलेलं आहे. पण ह्या वेळेस निवडणूक आयोगाने कोणाच्या दबावाखाली येऊन जाणून बुजून विभाजन करून दोन वेगवेगळ्या संलग्न दोन संलग्न प्रकरणाचे विभाजन करून दोन वेगवेगळ्या प्रभागात टाकून आमच्यावर अन्याय केलेला आहे.
आता तुम्ही काय करणार याच्या पुढे?
आम्ही आता याच्या पुढं सगळे मिळून आम्ही माननीय जिल्हा अधिकारी यांच्याकडं दाद मागणार आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.